न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती ज्या एका नेत्याने, स्वयंघोषित नेत्याने जी गरळ ओकली, कालपर्यंत मराठा आरक्षण मिळेपर्यंत पांडे साहेब तुम्ही आमच्या बरोबर होतात आणि दुसऱ्या दिवशी आरक्षण मिळाल्यानंतर तुम्हाला काय उपरती झाली आणि तुम्ही विरोधात गेलात. पांडे साहेब, आपण या ठिकाणी अशा पद्धतीने विकृत वागणं बंद केलं पाहिजे. आपण म्हणता की खूप लोकांना आपण मोठं केलं, आपण ज्या मोठ्या साहेबांना मोठं केलं त्यांनी बूट काढण्याचा कार्यक्रम तुमच्यावरती केला होता, ते आम्ही समक्ष पाहिले पाहिलेले कार्यकर्ते आहोत. निश्चितपणानं तुमची जागा बुटात जवळच आहे. म्हणून मी या ठिकाणी पांडे साहेब आपणाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या गावात जाऊन ते तुमच्या मुर्दाबादच्या घोषणा देणारा हा कार्यकर्ता आहे. मगाशी तुमच्या गावात जाऊन घोषणा देऊन आलोय. जरांगे साहेबांचा फोटो होता त्या ठिकाणी, फक्त तुमची एक भगिनी त्या ठिकाणी शेजारी होती आणि तिने विनंती केली तो व्हायरल करू नका, आम्ही विकृत नाहीत, आम्ही तो व्हायरल करणार नाही, परंतु तुमच्या तुझ्या गावात जाऊन पांडे आम्ही त्या ठिकाणी तुझ्या मुर्दाबादच्या घोषणा या ठिकाणी देऊन या पत्रकार परिषदेला आम्ही आलो आहोत. निश्चितपणानं या पुढील काळात आतापर्यंत आपण कोपरखिळा मारू मारू मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्ता होण्या वाचून त्या ठिकाणी ठेवलेले आम्ही पाहिलेला आहे. तुम्हीच पुढे, तुमचं श्रेय, तुम्हीच पाण्याचे नेते, तुम्हीच धरणांचे नेते, तुमचं श्रेय आम्ही मोठ्या साहेबांना देऊन बसलोय, परत दुसऱ्यांदा तुम्हाला द्यायची आम्हाला गरज नाही. म्हणून तुम्ही काय आहात ते सर्व तालुक्याला माहिती आहे. म्हणून या ठिकाणी आपण निश्चितपणाने नेतृत्व करावं. जरांगे साहेबांनी नेतृत्व केलंय, तुम्ही त्या इतके मोठे नाहीत. त्या ठिकाणी छगनराव भुजबळ साहेबांचा कचरा करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्राने केलाय. तुम्ही कोणत्या त्याचा शब्द त्या ठिकाणी पुढचा येत तोंडात येऊन तो घेऊ वाटत नाही, परंतु निश्चितपणानं पांडे साहेब अजून काही तुम्ही थांबा, नाहीतर हे आग्या मोहाळ तुम्हाला तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. राजकीय दृष्टीनं एवढं बोलतो, इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.